विधानसभा निवडणुका आल्यानं कट्टरपंथीयांच्या जिभा सळसळतायत. 23 सप्टेंबर रोजी औरंगाबादहून मुंबईपर्यंत हिरवे झेंडे नाचवत कायदा हातात घेतलेले AIMIMचे नेते रामगिरी महाराज आणि भाजप नेत्यांविरोधात प्रचंड गरळ ओकत होते. महाराष्ट्राचं काळीज असलेल्या मुंबईची शांतता भंग करण्याचा हा डाव होता, जो ठाण्याच्या वेशीवरच देवाभाऊंच्या पोलिसांनी उधळून लावला. प्रचंड हिंदुद्वेष आणि जिहादी वृत्तीचे हे विषारी लोक आता महाराष्ट्र काबीज करण्याची भाषा करतायत.
इम्तियाज जलील बनेगा एमएलए, मुफ्ती इस्माइल बनेगा, धुलिया से फारूक शाह बनेंगे, सोलापुर से फारूक बनेगा, मुंबई वर्सोवा से इंशाअल्लाह ताला रईस लश्करी और हमारे कई एमएलए को कामयाब करना है।
महाराष्ट्र काबीज करण्याची भाषा हे करतायत, पण यांच्या पोटात, ओठात, डोक्यात आणि रक्तात हिंदू द्वेष खच्चून भरलाय. काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष केवळ मतांसाठी असल्या जिहाद्यांना जवळ करतात, पण देवाभाऊंचा न्याय रोखठोक आहे. देवाभाऊ मतांसाठी असल्या जहरी सापांना राज्यात सळसळू देणार नाही. महाराष्ट्राच्या शांततेसाठी तो जीवाचं रान करेल. महाराष्ट्राची शांतता भंग करणाऱ्यांचे विषारी मनसुबे देवाच्या राज्यात कधीही यशस्वी होणार नाहीत. सामान्य माणसाला महाराष्ट्रात दंगलीपासून वाचवणारं आणि प्रगती करणारं सरकार हवंय. देवेंद्र राज हवंय.